पूर्ण चारही दिशातून पक्षी आले तर सर्वच्या सर्व जगातल्या लोकांनी धम्म स्वीकारला. हे सत्य झालं. काही ना काही ते स्वीकारलं ना. धम्माचे लोक पूर्ण जगात आहेत स्वीकारणारे. आणि पाचवं स्वप्न हे की ते चिखलामधून चालले, पण चिखलाने त्यांना स्पर्श केला नाहीये. जेव्हा राग, द्वेष, मत्सर, अहंकार, डम, गर्व, विरोध, निंदा, चुगली, चहाडी, मीपणा, हे सर्वच सर्वच ते जसं चिखल आहे, हा हा गारा आहे, या चिखलामधून ते निघून गेले, पण त्यांना स्पर्श कोणी आता करू शकत नाही. हे सर्व राग, द्वेष, मोह, अहंकार, तिरस्कार, विरोध, निंदा, तृष्णा, आसक्ती बिलकुलच नाहीये. हे त्यांना स्पर्शच करू शकत नाहीये. हे स्वप्न सत्य झालं. मग त्यांचं खरोखर स्वप्न सत्य झालं, कारण की त्यांना पाच स्वप्न पडली त्या रात्री सुजातानं दिलेलं भोजन. बघा, आणि म्हणून आज आपण पाहणार त्यांना ज्ञानाची प्राप्ती कशी होते. हा, म्हणून अन्न भक्षण करून ताजा तवाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी विचार करू लागले. शरीरामधून निर्माण झालेलं ज्ञान हे आकाशाला जसं टेकलं तसं आकाशासारखी उंची आहे ज्ञानाची, कोणी मापू शकत नाहीये जगामध्ये. पहिलं स्वप्न सत्य झालं. दुसरं स्वप्न हे सत्य झालं की साऱ्या जगामध्ये धम्म पसरला. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, जशी त्यांची काया पूर्ण जगावर पसरली, हे पूर्णचे पूर्ण जगामध्ये हा धम्म पसरलेला आहे. पूर्ण विश्वामध्ये भगवंताचं ज्ञान पसरलेलं आहे. ते स्वप्न सत्य झालं. तिसरं स्वप्न हे की त्यांच्या अंगावर जे पांढरे शरीर आणि तोंड काळे ह्या ज्या मुंग्या चढल्या, म्हणजे त्यांच्याकडे चांगलेही लोक आले आणि वाईटही लोक आले. हा, ज्ञान घेण्यासाठी. या जगातही कोणी अंगुलीमालाला दुरुस्त करू शकत नव्हतं, या जगातही कोणी नालागिरी नावाच्या हत्तीला थांबू शकत नव्हतं, अम्रपालिकेला कोणी दुरुस्त करू शकत नव्हतं. असे क्रूर विचाराचे लोक भगवंताच्या अंगावर आले, त्यांचं मंगल केलं तथागतानी. हा, म्हणजे वाईट काळं तोंड, पांढरं शरीर, श्वेतरंगी, पांढरे शुभ्र, म्हणजे चांगले विचार त्यांच्या, चांगली लोक त्यांच्याकडे आले आणि वाईट लोक त्यांच्याकडे आले, वंदन केलं. हे तिसरे स्वप्न सत्य. त्यांनी पात्र फेकलं आणि ते वरच्या दिशेला गेलं. वरच्या दिशेला जाऊन काळ नावाच्या नागराजाच्या ते त्या डोहात बुडलं. आता नदी अशी वाहून राहिली. आपण जर नदीमध्ये काही टाकलं तर पात्र हे विरुद्ध दिशेला जाईल का?
नाही जाऊ शकणार. पहा, परंतु बाबासाहेब लिहितात की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊ दे, जाईल, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. आणि खरोखर ते गेलं. मग प्रवाह कोणता होता? प्रवाह त्यावेळेस प्रवाह होता जैन धर्माचा, वैदिक धर्माचा, ब्राह्मणी धर्माचा त्या काळामध्ये. आणि त्यांचा संकल्प केल्यानंतर की हे पात्र वरच्या दिशेला जाऊ दे, प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे, तर खरोखरच हे ज्ञान असं प्राप्त केलं सिद्धार्थ गौतमाने की हे साऱ्याच्या वरच्या दिशेला गेलं. पूर्ण.